नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आज चाळीसगाव शेळ्यांच्या बाजारामध्ये. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर बघू शकता, आपण आलेलो आहे मयूर भाऊ यांच्या दावणीवर. तर एक नंबर काठीवाडी जातीच्या शेळ्या आणलेल्या आहेत त्यांनी, गाभणा दुधाच्या एक नंबर जातीवंत बघू शकता आपण. तर एक नंबर क्वालिटीच्या अशा मयूर भाऊंकडे शेळ्या तशा मिळत्या, बघू शकता आपण. एक नंबर पूर्ण गॅरंटी पण घेता मयूर भाऊ. तर मी दाखवतोय तुम्हाला संपूर्ण शेळ्या मयूर भाऊंच्या. तरी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. तरी आपण आता तुम्हाला दाखवतोय मी, एक नंबर जातिवंत शेळ्या आहे. बघू शकता त्यांचे उवे गिवे एक नंबर दुधाच्या क्वालिटीच्या शेळ्या आहे. तर बघू शकता, एक नंबर जातीच्या क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. तरी नमस्कार दादा, कशा द्याल दादा शेळ्या? काय भाव आज रेट गीट पहिले? तरी काय एका शेळ्याची रेट?
17, 18.
17-18 हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, 17-18 हजार रुपये असे रेट आहे शेळींचे. एक नंबर जातिवंत शेळ्या आहे. तरी एक नंबर गाडी उतरलेली मित्रांनो मयूर दादांकडे आज. एक नंबर काठीवाड जातीच्या मस्त शेळ्या आहे, गाबना दुधाच्या आहे, बघू शकता मित्रांनो. तर दाखवतोय आपण संपूर्ण शेळ्या. बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो चाळीसगाव बाजारामधील एक नंबर काठीवाड जातिवंत शेळ्या आहे. तरी गाबना शेळ्या आहे. तरी दादांच्या शेळ्या दाखवते दादा आपल्याला. एक नंबर जातिवंत शेळ्या आहे मित्रांनो. तरी एकदम सजवल्या, रंगबिंग एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, एक बघू शकता मित्रांनो, एक नंबर गाबणी. कशा द्याल दादा 2-3 गाबणी?
या फक्त 17,000ला द्यायचे आहेत.
17,000ला द्यायचे आहे.
मागणी होऊ राहिली त्यांची 16.5 पर्यंत, 17,000 आले तर द्यायचे आहेत.
बघू शकता मित्रांनो, ऑफर
क्वालिटीचा माल आपल्याकडे योग्य भावात मिळेल.
योग्य भावात मिळेल. नाव काय दादा आपलं?
शिवा भाऊ आगोने, शिवा भाऊ आगोने,
शिवाभाऊ वाघोने. कुठले दादा आपण?
आप चाळीसगावचे.
चाळीसगावचे. बघू शकता मित्रांनो, या वाघोने भाऊकडे एक नंबर जातीवंत शेळ्या मिळता. कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना दादा आपला.
80 10 89 02 85.
80 10 89 02 85.
ही दिली आपण 21,000ला.
बघू शकता मित्रांनो, ही दिलेली 2 बच्चेची 21,000ला दिलेली. एक नंबर दुधाचे पण 2 लिटर दूध दिले मित्रांनो. बघू शकता, 4 लिटर एका टायमाला 2 लिटर दूध देते मित्रांनो.
दोघं टायमाला 4 लिटर.
तरी बघू शकता आपण शिवाभाऊ यांच्या दावणीवर एक नंबर 2 दात पाटे.
नमस्ते नमस्ते दादा. हे बघा, दोन दात पाट आहे.
तिचे बच्चे विकून टाकले, दोन बच्चे होते तिला.
हा, बघू शकता मित्रांनो, दोन दोन दात पाट आहे. काय दादा हिची रेट?
तिला फक्त 12,000 द्यायची.
12,000 रुपयाला द्यायची.
फुकट भाव आहे आज.
बघू शकता मित्रांनो, दोनच दात पाट आहे मित्रांनो.
ही बी दोन दात पाट आहे.
तरी बघू शकता, एक नंबर जातीवंत क्वालिटीच्या शेळ्या आहे. तरी आपण संपूर्ण शेळ्या दाखवल्या आहे मित्रांनो, तर जरूर यांना कॉन्टॅक्ट करा शिवाभाऊंना. बघू शकता मित्रांनो, काटेवाडी शेळ्या आहे एक नंबर क्वालिटीच्या. तरी आपण तरी हे बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे गाभना. तरी आपण आता दादांना विचारू, रेट मीट संपूर्ण माहिती घेतोय आपण. तरी बघू शकता, एक नंबर काळ्या मस्त पिळदार शिंग इंग, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. तर बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या जातिवंत शेळ्या आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे व्यवहार चालू आहे आता. नमस्कार दादा. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्याचा सौदा व्हायचा आहे. तरी बघू शकता मित्रांनो, आता व्यवहाराचा सौदा काढू तरी.
तू माग, मी बोलतो होतो, आपल्या पुढे जाणार नाही.
बघू शकता मित्रांनो, 17,500ला मागताय. तरी बघू शकता मित्रांनो, 17,500 मागितलेले आहे शेळ्या.